चूल व मूल इतकंच मर्यादित क्षेत्र महिलांचं राहिलेलं नसून त्या संसाराला हातभार लावू लागल्या आहेत. शहरातील महिला बचत गटांसाठी अमरावती महानगरपालिकेच्या वतीने तीन दिवसीय उद्योजकता विकास प्रशिक्षण आयोजित करण्यात आलं. दीनदयाळ अंत्योदय योजना व राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत झालेल्या या प्रशिक्षणाच्या मोठ्या संख्येने महिला बचत गटांनी लाभ घेतला.
अमरावती शहर महानगरपालिका अमरावतीच्या वतीने दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान यांच्या माध्यमातून शहरातील महिला बचत गटासाठी उद्योजकता विकास कार्यक्रमाअंतर्गत तीन दिवसीय उद्योजकता विकास प्रशिक्षण आयोजित करण्यात आले. प्रशिक्षण कार्यक्रमाचे उद्घाटन अमरावती महापालिकेचे आयुक्त देविदास पवार यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. सदर प्रशिक्षणासाठी बचत गटातील महिलांनी सहभाग घेतला. मध्य झोन क्रमांक दोन राजापेठ येथे अमरावती महानगरपालिका दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी यावेळी सहाय्यक आयुक्त यू एल एम विशेष कार्यकारी अधिकारी पी यू वानखेडे, सहाय्यक प्रकल्प संचालक तथा व्यवस्थापक वंदना गुल्हाने, व्यवस्थापक भूषण बाडे, समूह संघटक बचत गटातील महिला, मनपा कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपजीविका अभियानाच्या डे एन यू एल एमच्या वतीने प्रशस्तीपत्र वाटपचं आयोजन महानगरपालिका आयुक्त देविदास पवार यांच्या हस्ते करण्यात आले.
तरी ते कोणत्या महाराजांचं काय हो? पतंजली बितंजलीचं फार पाठ करत होता. हं? मग तुमच्या सगळ्याच्या प्रॉडक्शनचं नाव आंबाई का नसावं किंवा आंबा एक का नसावं तुमचा ब्रँड? हं? आंबा एक वीराच्या दोघांच्या नावानं आंबा एक जर म्हटलं तर आंबा एक वीरा होऊन गेला. हं? आंबा एक ब्रँड तयार करा, त्याला लेबल कसं तयार करतात शिकवतील, पॅकेजिंग कसं करायचं शिकवतील आणि विक्री कुठं करायचं आहे याच्यासाठीची योजना मी तयार केलेली आहे. मी एखाद्या वर्षात आपल्या शेजारी आहे ना समोरची, हं? जिथं अं, साठेंचा पुतळा आहे त्याच्या बाजूची जागा आहे, कंटेनर, हा, सा-, साफसफाईच्या कंटेनरच्या ठिकाणी एक तुमचा बचत गट मॉल तयार होणार आहे. पण हे टाळ्या तेव्हा दिसतील जेव्हा ब्रँड तयार होईल, लेबल तयार होईल, पॅकेजिंग तयार होईल. जोपर्यंत हे होणार नाही तोपर्यंत नुसता मॉल बांधून मी काहीच करू शकणार नाही. हं? सगळा ब्रँड तयार झाला पाहिजे, लेबलिंग तयार झाली पाहिजे, पॅकेजिंग तयार झाली पाहिजे आणि त्याच्यासोबत तुमची क्वालिटी असली पाहिजे. त्या दोन चार गोष्टी जर शिकलात तर त्याच्यासाठी त्या ठिकाणी चांगला बचत गट मॉल तयार होईल. इकडे तिकडे डीमार्ट नावाचे मॉल आहेत ना, तसा तुमचा मॉल तयार होईल. तुमचेच लेकरं जे काही पाचवी सातवी आठवी शिकलेले आहेत ते तिथं लेबर म्हणून काम करतील. जे कोणी दहावी बारावी फर्स्ट इयर शिकलेले पोरं आहेत ते कारकून म्हणून काम करतील. जे कोणी एम बी ए शिकलेलं असेल किंवा बी कॉम झालेलं असेल किंवा बी ए झालेलं असेल ते मॅनेजर म्हणून तिथं काम करतील. आणि तुम्ही घरी घरी बसल्या बसल्या ते प्रॉडक्ट तयार करसाल. काही जण प्रॉडक्ट तयार करतील, काही जण पॅकेजिंग करतील, काही जण लेबलिंग करतील, हं? काही जण मार्केटिंग करतील. हं?